ज्यांचा आज वाढदिवस आहे आणि सर्वांचे सत्कार मूर्ती असे प्रेमाचे आपले सर्वांचे बाबूभाऊ, नवनिर्वाचित दोन्ही संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे, त्याचप्रमाणे सर्व सन्मान्य व्यासपीठ, अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी भरपूर अशी बॅटिंग केलेली आहे आणि वेळही फार झालेला असल्या कारणाने जास्त आपला सर्वांचा वेळ घेणार नाही. परंतु बाबूभाऊ आणि आमचा सर्वांचा जो परिचय झाला तो कॉलेजच्या जीवनापासूनचा परिचय राहिलेला आहे. शरद माळवे सर असतील, किशोर कवडे असतील, आमचा सर्वांचा ज्ञानोदेवकर असतील, आमचा सर्वांचा मित्रपरिवार हा कॉलेज जीवनापासूनचा बाबूभाऊ राहिलेला आहे. बाबूभाऊ जरी वेगळ्या विचाराचा असला, पक्षाचा असला, आम्ही जरी वेगळ्या पक्षाचा असलो तरीसुद्धा आमची मैत्री नेहमी राहिलेली आहे. कोणत्या ना कोणत्याही कारणाने काही ना काही कुणाच्याही इकडच्या भागातले तिकडच्या भागातले वादविवाद झाले का इकडं आम्ही आवर्जून बाबू असेल, नाना असतील, यांना यांच्या माध्यमातून विषय आम्ही प्रश्न सोडत असो. त्या भागामध्ये कुणाचे काही narayangaonच्या काही घटना घडल्या, काही झालं तर बाबूभाऊ निश्चितच आमच्याशी सल्लामसलत करून सर्वांशी आम्ही एकत्र राहून सर्व प्रश्न सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करतो. आज सर्वांची तुमची अपेक्षा आहे का बाबूभाऊंनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं पद भूषवलं पाहिजे. निश्चितच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज गावात गावाला बरोबर घेऊन आजूबाजूची गावं घेऊन निश्चितच बाबूभाऊ जिल्हा परिषद सदस्य निश्चित होणार आहे. हे होत असताना नुसतं नुसतं जिल्हा परिषद सदस्य होऊन फायदा नाही. जर खऱ्या अर्थाने आपल्याला आपला सर्वांचा जर भागाचा विकास करायचा असेल तर तिथे काहीतरी मोठं असं पद लागतं आणि त्यासाठी निश्चितच तुम्ही सर्वजण एकत्र येऊन रेटा लावून आपण सर्वजण भविष्य कालखंडामध्ये भाऊभाऊला जिल्हा परिषदेमध्ये चांगलं मानाचं मोठं पद आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चित मिळेल ही मी मी मुक्ताईकडे प्रार्थना करतो. आणि त्याच्याही नंतर एक प्रसंग तुम्हाला सांगतो का आम्ही जेव्हा विधानसभेला सर्व इच्छुक होतो त्यावेळेस एक छोटासा प्रसंग सांगतो. भाऊ भाऊला अजून सांगितलं नाही परंतु तुम्हाला जाहीर सांगतो. ज्यावेळेस आम्ही सर्व इच्छुक होतो ते शिवसेनेकडून होते, आम्ही राष्ट्रवादी पवार साहेबांकडून होतो, काही काँग्रेसकडून होते. परंतु ज्यावेळेस भाऊ भाऊ आम्ही आमच्या स्वतःला सिद्ध करण्यासाठी आम्हाला, मी जिल्हा परिषद सदस्य असताना मला स्वतःला काही लिमिट्स होते, त्यामुळं कदाचित मला तालुक्यामध्ये फिरता नाही आलं, स्वतःला सिद्ध करता नाही आलं. परंतु हे करीत असताना ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक मला लढण्यासाठी सांगण्यात आलं, त्यावेळेस बाबूभाऊ सुद्धा इच्छुक होते आणि आम्ही जयंत पाट जयंतराव पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आमचे राष्ट्रवादी पक्षाचे पवार साहेब गटाचे, त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे बसलो होतो. लेंडे साहेब होते, अंकुश डांबले होते, मी होतो, तुषार भाऊ होते, आम्ही पाच चार पाच जण बसलो होतो आणि आम्ही आटोकाट प्रयत्न करत होतो तालुक्यात आम्हाला स्वतःला सिद्ध करण्याचा. बाबूभाऊ फक्त इच्छुक होते, ते पण लेट झाले होते आणि काही प्रचार विचार कुठं काही करत नव्हते. फक्त तुम्ही गावची एक मीटिंग घेतली होती आणि ती गावची मीटिंग फार प्रभावी झाली होती. आणि त्यावेळेस जयंतराव पाटील साहेबांनी आम्हाला स्वतःला विचारलं, हे बाबूभाऊ पाटे कोण आहे आणि हे तुमच्याहीपेक्षा पुढे कसे, असं त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं. आणि मी सुद्धा आम्ही स्वतःचं चिंतन केलं, आम्ही एवढं लढतोय तालुक्यामध्ये, फ्लेक्स लावू, हे लावू, ते लावू, परंतु आम्ही पाठीमागं, सर्वेमध्ये आम्ही पाठीमागं. आणि भाऊभाऊंनी काही पुढे प्रचार नाही, काही नाही, फक्त गावची एक मीटिंग घेतली आणि जयंतराव पाटील त्यांनी स्वतः सांगितलं का भाऊ भाऊ तुमच्या सगळ्यांच्यापेक्षा पुढं आहे. त्यामुळं निश्चितच त्यावेळेस आम्हाला कळालं का निश्चितच आमचा मित्र ह्या सगळ्यांपेक्षा काही न करता खरंच आमचा अभिमान आहे आम्हाला आणि तो आमच्या सगळ्यांच्या पुढे जाऊन निश्चितच त्याला तिकीट मिळालं. तर आमचं माळवे सरांचं आमचं फायनल सरांचं ठरलं होतं का भाऊभाऊंना निघालं तर आपण जीव काढू, भाऊभाऊंचं निश्चितच काम करायचं आणि भाऊभाऊंना यशस्वी करण्यामध्ये आमचा शंभर टक्के त्याच्यात वाटा असणार होता. परंतु त्यांना नाही, आम्हाला नाही आणि झालंच वेगळं. होऊ द्या, जे वर्षाला मान्य ते निश्चितच होत असतं, त्यात नाराज व्हायचं नसतं. परंतु एक मी सांगतो, भाऊभाऊची आमची नेहमी चर्चा होते का आपण जे कार्य करतो ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लोक विशेषतः भाऊभाऊंचं जे कार्य आहे ते आपल्या मेडिकलमध्ये लोकांना मदत करण्यामध्ये, दवाखान्याच्या मदत करण्यामध्ये फार मोठं कार्य आहे, परंतु त्या प्रमाणात त्यांची जाहिरात होत नाही. आणि मित्रपरिवाराला विनंती करेन, आज माझाही स्वभाव असा की जाहिरात नाही कुठं फ्लेक्स कुठं हे न कर करण्याची, परंतु आजच्या जमान्यामध्ये काही लोकांनी छोटं जरी काम केलं तरी त्याची फार मोठी जाहिरात होते. परंतु भाऊभाऊंनी जे मेडि मेडिकल दवाखान्याचं जे कार्य आहे, लोकांना मदत करण्याचं जे कार्य आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. मलाही कुठं काही मदत लागली तर आम्ही बाबूभाऊंच्या माध्यमातून ती मदत घेत असतो आणि ते कार्य बाबूभाऊंचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर गेलं तर निश्चितच सर्वेमध्ये आणि कुणालाही काही म्हणायची गरज नाही, वरूनच तिकीट येईल, त्यामुळं काय गरज नाही. पुढच्या कालखंडामध्ये तुम्ही जे परमनंट आमदार होता म्हणता तर तो आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपणा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि मी स्वतः आणि आमचे सर्व मित्र परिवार बाबूभाऊंकडून सुद्धा काही म्हणजे गुण त्यांचे जे आहेत ते घेत असतो आणि त्यामुळं आमच्या माझ्याही स्वतःच्या जीवनामध्ये मी त्यांचाही आदर्श घेऊन निश्चितच समाजकार्य करण्याचा प्रयत्नही करीत असतो. आज मी मोठ्या मनाने आज इथे जाहीर सांगतो, जे ज्याचे चांगले गुण आहेत ते घेतले पाहिजे. त्यानुसार मी बाबूभाऊंचे सुद्धा काही चांगले जे गुण आहेत ते मी स्वतः आत्मसात करतो आणि ते व-, ते समाजामध्ये उपयोगात कसे येतील याचा प्रयत्न करतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने बाबूभाऊंना लाख लाख शुभेच्छा देत असताना मी ज्यांच्याबरोबर आलो ते आमचे सर्वांचे मित्र, अ, शरद माळवे सर या ठिकाणी आहेत, किशोर कवडे आहेत, ओतूरगावचे उपसरपंच प्रेमानंदजी अस्वार या ठिकाणी आहेत, पिंटू भाऊ नलावडे आहेत, बरेचसे मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांच्याच वतीने बाबूभाऊला मी मनापासून शुभेच्छा. रामकृष्ण हरी.